Velapur तालुका माळशिरस येथील माजी सैनिक निशिकांत शिंदे यांना राज्य सरकारकडून सिलिंग ॲक्टनुसार बहाल करण्यात आलेली जमीन गट नंबर 1788 या गटाचे शर्तभंग झालेला असून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून ती जमीन सरकार जमा करण्यात यावी या मागणीसाठी प्रांत कार्यालय अकलूज या ठिकाणी उपोषणकर्ते सुनील साठे, अजितदादा साठे व बजरंग कानगे यांचं आमरण उपोषण चालू आहे. या ठिकाणी सकल मातंग समाज माळशिरस यांच्या वतीने महाराष्ट्रातील दिग्गज नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. पाहूया आपण उपोषणकर्ते अजितदादा साठे यांचं म्हणणं.
आज प्रांत कार्यालय अकलूज या ठिकाणी सकल मातंग समाज Velapur शहराच्या वतीनं गेले 4 दिवस झाला आमरण उपोषण या ठिकाणी करतोय. त्या आमरण उपोषण करण्याचा त्याच्या मागचा एक हेतू असा आहे की Velapur येथील माजी सैनिक निशिकांत शिंदे हे रिटायरमेंट माजी सैनिक आहेत आणि ज्यावेळेस ते रिटायरमेंट झाले त्यावेळेस त्यांना राज्य सरकारने सिलिंग ॲक्टनुसार त्यांना कसून खाण्यासाठी या ठिकाणी जमीन दिली होती. परंतु ती जमीन माझ्या माहितीनुसार 1992ला त्यांना मिळाली. 1992 ते आता 2025 जवळजवळ 34 वर्षाचा या ठिकाणी कालावधी लोटलेला आहे. आणि याच लाभ क्षेत्रामध्ये आमचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा या ठिकाणी स्मारक आहे आणि त्या स्मारकाच्या अनुषंगानं गेले अनेक वर्ष झाले ते पुतळा त्या ठिकाणी असताना आमचे सामाजिक उपक्रम असतील, जयंती असेल किंवा अन्य कोणताही या ठिकाणी महोत्सव असेल तर त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने उत्साह होतोय. परंतु ज्या निशिकांत शिंदेंना माजी सैनिक यांना जी जमीन कसून खायासाठी दिलेली होती ती जमीन 2017ला या ठिकाणी शर्तभंग झाली आणि शासनाचा नियम असा सांगतो की एकदा शर्तभंग झालेली जमीन ती पुन्हा मूळ मालकाला या ठिकाणी देता येत नाही. परंतु हे सगळं होत असताना जे माजी सैनिक जे निशिकांत शिंदे आहेत यांनी प्रशासनाला या ठिकाणी हाताशी धरून आतून या ठिकाणी खुर्चीच्या खालून हात घालून या ठिकाणी प्रशासन आपलंसं करून ते जागा बळकवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. पण ती जागा त्यांच्या मालकीची आहे म्हणून सांगतायत, परंतु शासनानं 2017ला ती जागा आधीच गोठून घेतली, शर्तभंग करून घेतलेली आहे. तसा जिल्हाधिकारी यांचा 2018चा आदेश आहे. 2018 ते 2025 पर्यंत जवळजवळ 8 वर्ष झालं या निशिकांत शिंदेनी किंवा इथले जे प्रशासन आहे म्हणजे तत्कालीन प्रांत असतील, क्षमा पवार असतील किंवा तत्कालीन तहसीलदार बाईमाने असतील, ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि यांना हाताशी धरून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला आहे. कारण मला सांगा, जर 2018ला जर कलेक्टरचा आदेश असेल, कलेक्टरचा आदेश प्रांताला आलाय, तर ते प्रांताने ठरवायचं आहे. प्रांताने तहसीलदार, बीडीओ असतील किंवा संबंधित गावातले मंडल अधिकारी, तलाठी यांच्याशी बसून या ठिकाणी हा तोडगा काढायचा. हा तोडगा काढत असताना केवळ प्रांताने जर मनावर घेतलं तर हा विषय म्हणजे लगेच सुटण्यासारखा आहे. परंतु हे प्रांत जे आहे हे प्रांत मात्र जातीचं लेबल लावतं या आंदोलनाला. कारण आम्ही गेले 4 दिवस झाले या ठिकाणी आमरण उपोषण करत असताना प्रांत ज्यावेळेस ऑफिसला येत आहेत तेव्हा ते गाडीतून येतात, एसीच्या गाडीमधून येतात आणि एसीच्या गाडीमधून जातात. त्यांना ते आंदोलनकर्त्याचं किंवा समाजाच्या भावना या ठिकाणी कळत नाहीत. आणि म्हणून मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रांत साहेब यांना मी विनंती करेन की साहेब, आम्ही गेले 4 दिवस झालं या ठिकाणी आमरण उपोषण करतोय. आमची परिस्थिती आजची जर बघितली तर अगदी मरणाच्या अवस्थेत असल्यासारखी परिस्थिती आहे. आमचाच एक सहकारी बजरंग कालकेंची रात्री या ठिकाणी परिस्थिती एक वेगळ्या परिस्थितीवर वर गेली होती. आज त्याचं कुटुंब, त्याची आई, त्याच्या बहीण, त्याची मुलं हे सगळे या ठिकाणी या उपोषणाकडे धाव घेतात. म्हणून माझी प्रांत साहेबांना एक विनंती आहे, हात जोडून विनंती आहे सकल मातंग समाजाच्या वतीनं की आपण जे हे आंदोलन आहे हे आंदोलनाकडे आपण गांभीर्याने लक्ष घ्या. आणि मला एक कळत नाही की आपली बुद्धी कुठं चालते, कारण आम्ही ज्या विषयासाठी महसूलचा विभाग म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो, दंडाधिकारी आता आपण, आपल्याकडे तो विषय येतोय आणि आपण अगदी बालिश बुद्धी असल्यासारखं आमच्या तालुक्यातल्या नेते मंडळीला तुम्ही उत्तर देता की हा माझ्याकडे विषय नाही, बीडीओकडे येतो. म्हणून प्रांत मॅडमला माझी ह्याच्याकडनं सुद्धा विनंती आहे, तुमच्या हातातला असणारा विषय बीडीओकडे कसा येतो याचं लेखी स्वरूपात आम्हाला म्हणजे उत्तर द्या. आणि पुन्हा एकदा तुम्हाला मी विनंती करतोय की या आंदोलनाकडे गांभीर्याने लक्ष घ्या. जर तुमच्या हातात असणारा विषय जर तुम्ही डायव्हर्ट करत असाल आणि ह्या आंदोलनाला जातीचं लेबल म्हणून, एक दलित समाजाचं उपोषण म्हणून, मातंग समाजाचं उपोषण म्हणून जाणून बुजून तुम्ही दुसऱ्या जातीचा आहे म्हणून जर वेगळ्या पद्धतीने या आंदोलनाकडे तुम्ही बघत असाल तर तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा विनंती करतोय आणि इशारा देतोय, तुम्ही अजूनही वेळ गेलेली नाही, गांभीर्याने लक्ष घ्या, नाहीतर अन्यथा इथून पुढल्या काळामध्ये आम्ही तीव्र स्वरूपाचे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हे प्रत्येक ठिकाणी जागोजागी प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक शहरामध्ये आंदोलन करू आणि आपल्या विरोधात या ठिकाणी आम्ही शासनापर्यंत आवाज पोचवू. धन्यवाद.